रघुनाथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रघुनाथ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा
विजय असो.
एरंडोल नगर परिषदेत तिरंगी सामना होतो आहे. या ठिकाणी भाजप, ठाकरेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत. आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार रघुनाथ ठाकूर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
मी या शहरामध्ये जिथे मूलभूत सुविधा नाही आहेत ते कानाकोपऱ्यात सगळ्या मूलभूत सुविधा पूर्ण करणार आहे आणि गोरगरिबाच्या हिताचे जे योजना येतील त्यांचं मी त्यांचं सोनं करून दाखवणार आहे. त्यांचं कल्याणाकरता दिवा बत्ती गटरी रोड सगळ्यांकडे पोहोचवणार आहे. बचत गटाच्या महिलांकरता सर्व योजना प्राप्त करून देणार आहे आणि त्यांना पाठपुरावा करून त्यांना मदत करणार आहे आणि इथून अमोली मुंबईपर्यंत जाण्याकरता मोफत सेवा देणार आहे. गोरगरिबांकरता दवाखाने काढणार आहे आणि बऱ्याच काही योजना अजून पुढे सरकारच्या आहेत त्या राबवणार आहे.
अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपचा उमेदवार या ठिकाणी आहे. कोणाचं प्रमुख आव्हान वाटतं, काय ना?
मला तसं काही कोणाचं प्रमुख आव्हान वाटत नाही, कारण मी कोरी पाटी असल्यामुळे आणि जनतेचा खूप माझा प्रतिसाद भेटतोय आणि मी स्थानिक उमेदवार आहे. हे जे काही माझ्या समोर आहे ते बाहेरगाव राहणारे लोक आहेत.
स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार अशी लढाई तुम्ही घेऊन जाताना दिसतायत.
हो,
तुमच्या रणनीतीचा भाग आहे का?
तसं काही नाही आहे.
त्यांनी असा दावा केलेला आहे की आम्ही पण स्थानिकच उमेदवार आहे.
नाही, तसं काही नाही. त्यांचं गाव स्थानिक जन्मभूमी हे नाही आहे, कर्मभूमी पण आहे सगळं, पण जन्मभूमी नाही त्यांची. जन्मभूमी माझी आहे, कर्मभूमी पण माझीच आहे.
भाजपने या ठिकाणी उच्च शिक्षित उमेदवार दिल्याचा दावा केलेला आहे.
जरी ते उच्च शिक्षित असतील तरी त्यांना माझ्या एवढं जनरल नॉलेज नाहीये. माझं पण शिक्षण झालेलं आहे मॅट्रिक.
काय आव्हान, काय कराल?
मला मतदानाच्या ज्या गरजा असतील त्या पूर्ण करणार की तुमचे जे कामं आहेत निवडून आल्यावर मी ते पूर्ण करणार. सेवा घरोघरी उमटून आता फिरतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय आणि ते मी पूर्ण करणार.
किती जागांवरती विजय मिळाला असा विश्वास वाटतो तुम्हाला?
मला 100% जागा विजय मिळेल मी अशी मला खात्री आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे किती नगरसेवक निवडून येतील असं वाटतं?
10 उभे पण 10चे 10 निवडतील अशी मला गॅरंटी आहे.